नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पिकातील खत व्यवस्थापनाबद्दल माहिती घेऊया. चला तर मग, गहू पिकातून अधिक उत्पादन घ्यायचे असेल तर योग्य खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचे आहे. चला तर जाणून घेऊया गहू पिकासाठी योग्य खताचे प्रमाण आणि वेळ कोणती आहे. गहू पिकाला दोनदा खत द्यावे लागते. एक म्हणजे पेरणीच्या वेळी आणि दुसरा म्हणजे पेरणीनंतर 30 दिवसांनी. गहू पिकाला कोणते खत द्यायचे आहे, पुढे तुम्हाला 7 पर्याय दिले आहे, त्यापैकी कोणता पण एक पर्यायाचा वापर करू शकतो. पर्याय 1, पेरणीवेळी urea 53 kilo, SSP 152 kilo, MOP 28 kilo. पेरणीच्या 30 दिवसानंतर युरिया 53 किलो. पर्याय 2, पेरणीच्या वेळी DAP 53 kilo, urea 32 kilo, MOP 28 kilo आणि पेरणीच्या 30 दिवसानंतर 53 किलो युरिया. पर्याय 3, पेरणीच्या वेळी 10-26-26 62 kilo, urea 39 kilo, SSP 51 kilo. पेरणीनंतर 30 दिवसांनी युरिया 53 किलो. पर्याय 4, पेरणीच्या वेळी 12-32-16 76 kilo, urea 33 kilo, MOP 7 kilo. पेरणीनंतर 30 दिवसांनी 53 किलो युरिया. पर्याय 5, पेरणीच्या वेळी 18-18-10 135 किलो, MOP 5 kilo. पेरणीनंतर 30 दिवसांनी युरिया 53 किलो. पर्याय 6, पेरणीच्या वेळी 15-15 108 kilo, urea 18 kilo, SSP 51 kilo. पेरणीच्या 30 दिवसानंतर युरिया 53 किलो. पर्याय 7, पेरणीच्या वेळी 24-24-0 101 किलो, MOP 28 kilo. पेरणीच्या 30 दिवसानंतर युरिया 53 किलो. अनेक वेळा पिकात पिवळेपणा दिसतो, पाने जळतात. याचं कारण म्हणजे झिंक किंवा सल्फर या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असू शकते. झिंक सल्फेट 10 किलो एकरी, सल्फर 5 किलो एकरी ही खते पेरणीवेळी किंवा पहिल्या पाण्याबरोबर द्यावे. झिंक सल्फेट जर खतासोबत नसेल दिले तर फवारणीमध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे झेनॉनची फवारणी करू शकता. यामध्ये झिंक ऑक्साईडवर आधारित सस्पेन्शन झिंक 39.5% आहे. झेनॉन फवारणीमध्ये 25 ते 30 मिली प्रतिपंप याप्रमाणे वापरू शकतो. गहू पिकात पाणी आणि खत व्यवस्थापन एकमेकाशी जोडलेले आहेत. खत दिल्यानंतर नेहमी हलकं पाणी द्या, जेणेकरून खत मुळापर्यंत जाईल. कोरड्या परिस्थितीत खत देऊ नका, नाहीतर खत जळून पिकाचं नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, योग्य वेळेवर योग्य प्रमाणात खत दिलं तर गहू पिकाचे उत्पादन नक्कीच वाढते. खत व्यवस्थापन म्हणजे जास्त उत्पादन आणि कमी खर्च. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आणि शेतीविषयक उपयुक्त माहितीसाठी FarmTech Rahul चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा.